कधी कधी निसर्गाच्या काही गोष्टी इतक्या अद्भुत पद्धतीने आपल्यासमोर येतात की त्यावर विश्वास ठेवणं देखील कठीण होऊन जातं, तर कधी निसर्गाचं सौंदर्य आपल्याला मंत्रमुग्ध करतं. असाच एक व्हिडिओ समोर आलेला आहे, जे पाहून नेटकऱ्यांना आश्चर्य वाटत आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हा एक प्रकारे नदीचा जन्मच आहे, जे खरोखरच आश्चर्यकारक आहे. भारतीय वनसेवेतील एका अधिकाऱ्याने ट्विटरवर असाच एक थरारक व्हिडिओ शेअर केलेला आहे, जो सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही नदीची निर्मिती पाहू शकता. नदीचे पाणी कसे उंच सखल जमिनीवर मार्ग काढत जंगलात जात आहे आणि नदी तिथे आपले साम्राज्य प्रस्थापित करत आहे, हे तुम्ही स्पष्ट पाहू शकता. जंगल ही नदीची जननी आहे. तिच्या कुशीत नदी जन्म घेते आणि फुलते. या जंगलाच्या भूमीवर पसरलेले नदीचे पाणी मार्ग काढते आणि पाण्याच्या प्रवाहाला जन्म देते आणि पुढे जाऊन या पाण्याच्या प्रवाहाला नदी असे म्हणतात. हा व्हिडिओ शेअर करताना परवीन कासवान यांनी कॅप्शन सांगितले की सकाळी 6 वाजता त्यांच्या गस्ती पथकाने जंगलात नदी तयार झाल्याचे हे दृश्य पाहिले. तुम्ही असा व्हिडिओ आजपर्यंत कधी पाहिला होता का? कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.